बघा आमची कशी खेळती. चला हा चल खेळ.
तापती गुळाची टपली गंगा तारू शेंगाची बेडी
हम्म. हम्म. हा. छान करती हो, लय छान करती अनु बघा आमची आपडी तपडी खेळती. तिला येत पण नाही बोलता, पण किती छान बोलून आहे ना लगेच हे करते. हा परत परत हा परत बघा अन्वीचं. हा
गुळाची टपली गुळा उका दंगाळू
हा, धमक लाडू तेल पाडू काय ग? धमक लाडू तेल पाडू ते नंगीचा एकच काय दर्ग बीबी गेली आणि तिकडं. तर असं खेळत असते आणि मधून मध असं हे करत असते, काय म्हणतात असं खेळावं लागतं या मॅडम सोबत, असं लय आगाऊपणा करते. तर आता अजून काम वगैरे माझं तसंच राहिलेलं आहे. तर चला आता काम वगैरे करायचंय. अन्वी बघा आमची अन्वी बसली आपली. चला मी तुम्हाला थोड्या वेळाने भेटते काम वगैरे करून, कारण खूप काम पडलेलं आहे मला आता. है ना अनु, तू काय करते आता?
चाबी चाबी खाली.
आता हे अन्वीचं चाललंय माझ्यासोबत खेळणं. आता हे मला काय बनवले बघा अन्वी. बघा
छान.
बघा ह्यांचं खेळणं आता कसं करायचं या अन्वीला, देवा काय पण खेळत बसते बघा.
मम्मी तो करू.
नवरी बाई बनवली का तू मला?
हा हा दोरी बाई.
हा नवरी बाई केली. बघ हे असं करतं का कुणी? हे असं खेळावं लागतं या अन्वीसोबत, असं खेळती माझ्यासोबत. हे मला काय काय मला काम करायचं, मला काम करायला जाऊ देत नाही, हे असं खेळत बसते. बघितलं आता मी वरती केलं तर मला खाली केली ते. बघितलं आता हे असं काय खेळणं असतं या अन्वीचं. अरे देवा काय खरं नाही, अन्वी सोबत काय काय करावं लागतं रे भगवंता. असं असतं कुठं? अन्वी येडी झाली का तू? मला असं करते. सरक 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 ए, येडी.